नमस्कार, सिंपल कुकिंगच्या या भागातली मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती घोसपुरकर. आपण आता भेळेचेच प्रकार पाहतोय. आज मी तुम्हाला कांदा कैरीची भेळ दाखवणार आहे. ही काही कुठे मिळत नाही किंवा काही केली पण जात नाही, अशी काही फारशी प्रसिद्ध नाही. कांदा कैरीची भेळ मी एवढ्यासाठी म्हटलं, आमच्या लहानपणी आम्ही आजीच्याकडे गेल्यानंतर सगळी भावंडं मिळून ही भेळ करत असत आणि ही खात असत. तिथले सगळे मित्रमैत्रिणी आजीकडे गेल्यावर कोणी मुरमुरे आण, कोणी पोहे आण, कोणी दाणे आण, असा सगळा तो प्रकार होता. याला तुम्ही बालभेळ म्हटलं तरी चालेल. उन्हं संपल्यानंतर, उन्हं उतरल्यानंतर मग ही भेळ आणि सातूचं पीठ हे आमचं खाणं होतं. तर याला काही असे नियम नाही आहेत, जशी मी ओली भेळ दाखवली मग चिंचेची चटणी टाका आणि हे टाका ते टाका, काही याच्यामध्ये काहीच नाही आहे. आम्ही कच्च्या मिरच्या टाकत होतो. मी आज मिरचीची चटणी आहे ती त्याच्यात मी ॲड करणार आहे. काहीही येत नाही आहे, लहान मुलांनी मिळून एकत्र केलेली ही भेळ आहे. फक्त थोडा फरक आहे तो हा की आम्हाला कच्चे मुरमुरे पोहे खाऊ देत नसत, ते थोडेसे भाजून घेत आम्हाला मिळत होते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. हे मुरमुरे मी याच वाटीने घेतले, 2 वाटी मुरमुरे, याच वाटीने 2 वाटी पोहे. हे बघा, आणि हे सगळं मी भाजून घेणार आहे. भाजून झालं की तुम्हाला साहित्यही दाखवते आणि सगळं कशी करायची ते पण सांगते. चला तर मग आता आपण भेळेचं साहित्य पाहूया, कशी करायची ते पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं या भेळेला कुठलेही प्रोटोकॉल नाही. आम्ही मुलांनी केलेली भेळ ही जी हे मुरमुरे हे पोहे आहेत हे मी इतके कुरकुरीत भाजून घेतलेत. हे बघा, हातावर याचं पीठ होतं आणि मुरमुरेसुद्धा बोटात घेतल्यानंतर बोटात मुरमुऱ्याचं पीठ व्हायला हवं इतके हे मुरमुरे भाजून घ्यायचे. हे बघा, तर हे मुरमुरे मी असे भाजून घेतलेत आणि पोहे. आता आपल्याला फक्त भेळ कालवायची आहे. तर यामध्ये मी आता हे थोडे मुरमुरे, हे पोहे, हे थोडे पोहे मी यातनं काढून घेते. पोहे मी यातनं काढून घेतले आणि यामध्ये थोडे मुरमुरे मिसळणार आहे. हे बघा, मुरमुरे पोहे मिसळल्यानंतर आता ही पण आपली खूप काही ओली भेळ होत नाही. ही मी शेव घेतली आहे. भेळीची तयारी माझी अशी आहे, शेव आहे, हे थोडं बीट मी कापून घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. आणि ही कांदा कैरीची भेळ असल्यामुळे ही कैरी मी बारीक चिरून घेतली आहे.
कांदाही मशीनवरच कापून घेतलाय. कोथिंबीर, शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीची चटणी ही अतिशय तिखट असते. आम्ही भेळेमध्ये मिरच्या चिरून टाकत होतो. आमच्या वेळेस काही एवढं असं इतकं या पद्धतीने भेळ तयार होत नव्हती. बस आता यामध्ये मी ही शेव थोडी आधी मिसळून टाकते, कारण आम्हाला ते फरसाण वगैरे हा प्रकार काही माहीत नव्हता. पाहुणे आले की फरसाण, आणि मग घरातली ती जाड जाड शेव असायची आजीने केलेली, ती थोडी शेव यात आम्हाला ते घालून द्यायचे. पेपरवर भेळ कालवली जायची, पेपरच्या तुकड्यात भेळ वाटली जायची, अंगणात, बगीच्यात, व्हरांड्यात बसून ती भेळ खाल्ली जायची. आता यामध्ये मी थोडे शेंगदाणे घालते. बस बघा आता हे दिसतंय खूप छान. याच्यावर घालायचं थोडं मीठ, पोह्यांना मीठ नाही. आणि यामध्ये थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, कारण आम्ही तेल मीठ तिखट असंच घालायचो तेव्हा. तर ते जेव्हा ते घालत होती ते मी अक्षरशः पाव चमचा तिखट यात घातलेलं आहे. आणि आता हे सगळं मला मिसळून घ्यायचं आहे, म्हणून मी यामध्ये टाकणार आहे तेल. हे तेल अक्षरशः फक्त 1 ते पाऊण चमचा तेल, जास्त नाही, तेवढं टाकलं आणि मी मस्तपैकी हे हाताने कालवून घेतलं. तुम्ही या भेळीचा आवाज बघू शकता, क्रंच बघू शकता. आता हे झाले तेल तिखट मीठ कालवलेले मुरमुरे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि शेव टाकली. आता आपल्याला करायची आहे कांदा कैरीची भेळ, म्हणून यामध्ये जाईल आता कैरी. ही गेली कैरी, हा गेला कांदा. कांदा आणि कैरी भरपूर, कारण उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्यात कांदा खाल्ला की मग ऊन लागत नाही, कैरी खाल्ली की पोटात थंडावा मिळतो. बस माझी ही भेळ अशी तयार झाली. आता या तयार झालेल्या भेळेमध्ये आपल्याला टाकायची आहे थोडी कोथिंबीर. आणि मी ही हिरव्या मिरचीची जी चटणी आहे, आम्ही हिरव्या मिरची कापून टाकत होतो, पण आता या भेळेमध्ये मी अक्षरशः ही चटणी फक्त 1 आणि 2 चमचेच टाकली आहे, कारण त्या भेळेला छान मग खमंगपणा येईल म्हणून. तर आता ही माझी भेळ कालवून तयार झाली.
भेळीचा खूप सुगंध येतोय. म्हणजे मी लहानपणी ही खाल्ली असल्यामुळे सातत्याने माझ्या तोंडात सुद्धा पाणी येत आहे. आता या वयात आहे, मी 63 वर्षाची आहे आता, आणि मला या वयात तोंडाला पाणी सुटलं. ही इतकी मस्त लागते भेळ. बस आता या भेळेला आपल्याला सजवायचं आहे. ही टाकली मी भेळ. थोडं भेळेला आपण असं दाबून घेऊया. आता यावर थोडंसं कोथिंबीर सजवण्यासाठी थोडी कोथिंबीर, आणि मी हे बीट आणलं आहे, थोडंसं बीट मी हे कलरफुल दिसण्यासाठी हे बीट घालत आहे. आता ही थोडी शेव, कांदा आपण भेळेत मिसळलेला आहे म्हणून आता यात कांदा नाही, थोडंसं शेव, थोडे डाळिंबाचे दाणे डोक्यावर तिच्या, आणि कांदा फक्त आजूबाजूला असा फक्त स्प्रिंकल केला बस. तर माझी ही कांदा कैरीची भेळ तयार. बघा किती सुंदर दिसते. त्याचा घमघमाट इतका सुटलेला आहे की आवरत नाही आहे. तर आता ही अशी कांदा कैरीची भेळ. आज मी तुम्हाला माझ्या लहानपणीची भेळ दाखवली. खरं म्हणजे काही बीट, डाळिंब वगैरे हा प्रकार काहीही नव्हता. तेल, मीठ, तिखट, मुरमुरे, शेंगदाणे, शेव, कांदा, कैरी एवढंच, आणि मिरचीची चटणी किंवा मिरचीचे तुकडे, दोनच प्रकार. कागदावर कालवायची आणि खायची. कारण खूप मुलं, 7-8 मुलं, 7-8 भावंडं, 7-8 पोरं बाहेरची, त्या वाड्यामध्ये नुसता धिंगाणा, एवढ्या मुलांना काय देणार, म्हणून कागदावर आम्ही ती भेळ खायचो. वाड्याच्या अंगणामध्ये किंवा बगीच्यात किंवा व्हरांड्यात ती भेळ खात होतो. पण अजूनही त्या भेळेची चव इतकी तोंडावर रेंगाळते की त्या भेळेसारखी भेळ पुन्हा कधी आयुष्यात मिळाली नाही. आजीच्या हातची ती जाड जाड शेव ती त्या भेळेत टाकायची आणि मला शेव येईल, मला शेव येईल असं बघायचं. काही वात्रट मुलं मध्येच हात घालून ती भेळ कालवताना भेळ खायचे. सगळ्या आठवणी. पण हिला तुम्ही बालभेळ नाव दिलं तरी चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर जरूर करा आणि नक्की ही भेळ बनवून पहा. कारण काय आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे, फरसाण नाही. तुम्ही डाळिंब नका टाकू, बीट नका टाकू, फरसाण नका टाकू, नुसतं मुरमुरा, चिवडा, तेल, मीठ, तिखट, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरचीचे तुकडे टाका, चटणी पण नका टाकू.
आणि ते कालवून खा, खूप सुंदर लागतं. याला चुरमुरे भेळ असं आजी आमची म्हणायची, पण मी तुम्हाला सांगितलं. चला बघा मग माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और अपनी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद. आता मला ती भेळ खायला जायचे.